केंद्रातील भाजप सरकारनं काँग्रेससह विरोधी पक्षाच्या खासदारांना निलंबन केल्याविरोधात buldhana जिल्ह्यातील शेगावात काँग्रेस तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला.
एकशे पन्नास खासदाराचं निलंबन करणाऱ्या सरकारचं, एकशे पन्नास खासदारा सरकारचा निषेध असो.
देशात लोकशाहीच राहिली नाही, आणीबाणी झाली आहे. एकशे बेचाळीस खासदारांना निलंबन करण्यात आलेलं आहे. त्या वतीने आज आम्ही शेगाव शहर महाविकास आघाडीतर्फे निषेध करत आहोत की आमच्या नेत्या सुप्रियाताई व असेच विरोधी पक्ष नेत्यात खासदार एकशे बेचाळीस खासदारांनी पार्लमेंटमध्ये शेतकऱ्याविषयी शेतकऱ्याविषयी बेरोजगारी दूर व्हावी व पार्लमेंटवर जो हल्ला झाला त्याच्याबद्दल चर्चा करावी व मार्ग काढावा अशी पार्लमेंटमध्ये विनंती केली. पर परंतु या सरकारने निलंबनच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं. जो खासदार काहीच करत नाही तो पार्लमेंटमध्ये बसलेला आहे आणि जो लोकांच्या मायबापाच्या प्रश्नाविषयी बोलत आहे त्या खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे.